उचगावमधील ग्रामदैवत असणाऱ्या श्री मंगेश्वर मंगराया सिद्ध देवाची पूजा सध्या पुजारी श्री संभाजी भिकाजी वाळकुंजे यांच्याकडे आहे. या पूजेचा मान सहा वर्षातून एक महिन्यासाठी त्यांच्याकडे येतो. श्री मंगेश्वर मंगराया सिद्ध यांच्या वडिलांच्या श्री अमोघ सिद्ध यांच्या जन्मापासून ते मंगेश्वर मंगराया सिद्ध यांच्या लग्नापर्यंतचा प्रवास कसा देवावतारी होता हे पूजेच्या माध्यमातून दाखवण्यात आलं आहे. ही पूजा भाविकांना आकर्षित करत असून पंचक्रोशीतील नागरिक दर्शनासाठी गर्दी करीत आहेत. ही पूजा एकशे आठ मूर्तीमध्ये मांडण्यात आली आहे व उचगावमधील नागरिकांनी आपल्या स्वइच्छेने रोख रकमेच्या स्वरूपात या पूजेमध्ये आपला खारीचा वाटा उचलला आहे. श्री मंगेश्वर मंदिरमधील आता श्रावण महिन्यामध्ये पूजेचा ज्यांच्याकडे मान आलेला आहे ते पुजारी संभाजी वाळकुंजे यांच्याकडे रोख रक्कम देत त्या पूजेचा खर्च उचलण्यासाठी थोडा हातभार लावण्यात आला व दर्शन घेऊन पूर्ण पूजेबद्दल माहिती घेतली व या पूजा मांडत असताना सव्वा तीन लाखापर्यंत खर्च गेला आहे असे पुजारी संभाजी वाळकुंजे यांनी सांगितलं.
आज ही पूजा बांधताना मला गावातील भरपूर लोकांनी सहकार्य केले, पण माझी अशी इच्छा आहे की इथून पुढे पण अशा पूजा होत राहतील. प्रत्येक पुजारी बांधव आपल्या पूजा बांधण्याचा प्रयत्न करतोच, तर गावातल्या सगळ्या लोकांनी किंवा इतर पै पाहुणे जे कोण भक्त असतील त्यांनी अशा पूजा पूजा ज्यावेळी होतील त्यावेळी प्रत्येकाने आपण मन मोकळेपणाने त्या पूजांना आपण सहकार्य करावं एवढीच मी त्यांना विनंती करतो. माझ्या लोकांनी आज प्र लोकांच्यापर्यंत पोचवलेलं नाही, पण तेच पोचवण्याचं काम मी आज इथं केलेलं आहे आणि इथून पुढं पण करत राहणार. म्हणून तरी या पूजेसाठी साधारणतः आपला एक सव्वा तीन लाखच्या आसपास खर्च आला आणि त्यामधील वैयक्तिक जर खर्च धरला तर माझा खर्च कमीत कमी एक लाख बत्तीस हजार दोन लाख बत्तीस हजारपर्यंत खर्च माझा वैयक्तिक मी घातलेला आहे घरचा. अधिक गावातील लो बाकीचे वर्गणी सगळे गावातील लोकांनी दिलेले, कोणी पूजेचा खर्च उचलला, कोणी बाबा पाचशे, कोणी हजार, दोन हजार असं करत तरी कमीत कमी साठ पासष्ट हजारपर्यंत आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
Hirkani News करिता विजय शिंदे, उचगाव, कोल्हापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.